जमिनीवर, गाडगेबाबांचं स्वच्छतेवर, छत्रपतींचं स्वराज्यावर, एकनाथांचं भारुडावर, अण्णाभाऊंचं शाहिरीवर आणि बाबासाहेबांचं पुस्तकावर जितकं प्रेम आहे ना, तितकं माझं तुझ्यावर प्रेम आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे. झाडामागे जाऊन विक्षिप्त होऊन संक्षिप्त जाऊन नात्याला रेंज येते का? झाडामागे जाऊन विक्षिप्त होऊन संक्षिप्त जाऊन नात्याला रेंज येते का? भावना कुठली चेंज होते का? जरा जरा बोलच पाहिजे, असं झालंच पाहिजे म्हणजे प्रेम असतं का? म्हणजे प्रेम असतं का? ग्रंथालयात जायचं, पुस्तकांना घ्यायचं, समोरासमोर बसायचं, विचारांना वाचायचं, पानं पलटताना विचार भिडले पाहिजेत, तुझे माझे गुण जवळ ओढले पाहिजे, म्हणजे प्रेमच नसतं का? म्हणजे प्रेमच नसतं का? माणसं अशी घावली पाहिजे, त्यांनी झाडं लावली पाहिजे. माणसं अशी घावली पाहिजेत, त्यांनी झाडं लावली पाहिजे. आणि व्यवस्थेशी संभोग करण्याच्या काळात, व्यवस्थेशी संभोग करण्याच्या काळात Immanuel Kant, Gottfried Johann, Albert Einstein, Hitler, Mussolini यांच्या राष्ट्रवादाने स्वीकारलीच नाही बुद्धाच्या शांततेने सांगितलेली लोकशाही. यांनी स्वीकारलीच नाही बुद्धाने सांगितलेली शांततेची लोकशाही. एज्युकेटेड संप्रदायानं प्रेमावर शिंपडलं लफड्याचं बिल. एज्युकेटेड संप्रदायानं प्रेमावर शिंपडलं लफड्याचं बिरूद. लोक काय म्हणतील नावाच्या दहशतीखाली कित्येक स्वप्न मरून चिरडून संपून जातात, निचरा होतो. अभ्यासणं, वाचणं, लिहिणं, बोलणं प्रेम. प्रतिमा प्रतिकांचं हातात हात घालून चालणं प्रेम. अभ्यासणं, वाचणं, लिहिणं, बोलणं प्रेम. रमाईच्या प्रतिमेतलं प्रतीक प्रेम, सावित्रीच्या प्रतीकातली प्रतिमा प्रेम. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मनाजोगं. प्रेम म्हणजे आपण दोघं, प्रेम म्हणजे मना मनाजोगं. कावरा बावरा बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम. कावरा बावरा बघणं प्रेम, माणूस म्हणून जगणं प्रेम. तुझ्या माझ्यासाठी पृथ्वीवरची इवलूशी जागा प्रेम. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम.
फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा धागा प्रेम, मोझार्टच्या व्हायलनची धून प्रेम, तुझं माझं मन प्रेम, भरती आहुती प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम, प्रत्येकाच्या ओठी प्रेम, फिलॉसॉफी प्रेम, सायकोलॉजी प्रेम. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं, मनातलं युद्ध बुद्ध झालं, मनातलं युद्ध बुद्ध झालं. ए प्रिये, अय प्रिये, अय प्रिये, दमलीस थकलीस तर खांद्यावर डोकं ठेवण्याऐवजी डोक्याला डोकं टेकव. ए प्रिये, दमलीस थकलीस तर खांद्यावर डोकं ठेवण्याऐवजी डोक्याला डोकं टेकव. खांद्याला खांदे आपोआप भेटतील, खांद्याला खांदे आपोआप भेटतील. तुझ्या माझ्या प्रेमकलशाची गणित बुद्धाच्या महापरिनिर्वाण अवस्थेत सहनशीलतेच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रियदर्शी सम्राट अशोकाच्या रक्तविरहित क्रांती इतकी अजरामर व्हावी तितकंच. प्रेम कसंही केलं तरी अनंत काळासाठी राहिलं पाहिजे. बघणाऱ्याने आपल्याकडे एका आदर्शानं पाहिलं पाहिजे, एका आदर्शानं पाहिलं पाहिजे. तुझ्या शांत संत निवांत सत्यतेतल्या शालीनतेने माझ्यातल्या यातनांशी रंगहीन युद्ध कर. ही मळलेली नंतर कळलेली मनोभावना शुद्ध कर. तू शांतता, तू करुणा, तू मार्ग आणि तूच माझा बुद्ध प्रिय, तूच माझा बुद्ध प्रिय.